हिंगोलीमध्ये यावर्षी भरपूर पाणी पाऊस पडलाय, मात्र साठवण कुठे दिसत नाही. मात्र समगाचे जे नागरिक आहेत, शेतकरी, यांचा एक उपक्रम भारी आहे. त्यांनी स्वतः या नदीवर बंधारा बांधलेला आहे. आपल्यासोबत अ, इतर नागरिक आहेत स्थानिक. अ, काय सांगसाल तुम्ही, कधीपासून हा संकल्प आहे तुमचा?
दोन तीन वर्षापासून हा संकल्प आहे आणि हा संकल्प पूर्ण झाल्यास ग्रामस्थांची अत्यंत एक पावसाची जी काही पाण्याची काही टंचाई आहे याच्यापासून दूर होण्याची अगदी तरतूद होऊ शकते, म्हणून ह्या बंधाऱ्याची अत्यंत आवश्यकता आहे.
याच्या या नदीमध्ये किती पाणी साठा उपलब्ध असतो आणि तुमच्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत पाऊस प- होते?
या कयाधू नदीमध्ये पूर्वी आम्ही काही बंधारे केले होते आणि आता हे तीन चार वर्षापासून, पाच जवळपास पाच वर्षापासून या नदीवर दरवर्षी गावातील अ, लोकांच्या सहकार्यातून आणि श्रमदानातून या ठिकाणी माती बंधारा आम्ही दरवर्षी करत असतो आणि यामुळं जवळपास एक किलोमीटरपर्यंत पर्क्युलेशन पाण्याचं होऊन विहिरीमध्ये सुद्धा पाणी येते आणि पाठीमागं जवळपास तीन किलोमीटरपर्यंत बॅकवॉटर जाते याचं. त्यामुळं जास्तीत जास्त अ, बोरला आणि विहिरीला पाण्याचा पाण्याचे स्रोत या बंधाऱ्यापासून तयार होतात आणि त्यामुळं आम्ही दरवर्षीच या बंधाऱ्याचं काम करत असतो.
कुठल्या कुठल्या पिकांना हे पाणी तुम्हाला कामी येत आहे?
हरभरा, गहू, करडी.
हा. हा. हा.
जो समजा बोरलं क- पाणी न कमी पडल्यामुळे आम्हाला उन्हाळ्याचा पाण्याचा ताण पडत नाही.
बरोबर.
बोरलं पाणी वाढते, विहिरी सुद्धा अं, साठवण थोडी राहते त्याचे.
हम्म.
आम्हाला उन्हाळ्यामध्ये भरपूर फायदा होतोय बंधाऱ्यामुळे.
हम्म. अच्छा, हे गावकऱ्यांच्या वतीने हा जो चांगला उपक्रम केलेला आहे शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी, अ, तुम्ही काय सांगता?
याच्यापासून भरपूर फायदा होतो या बंधाऱ्यापासून शेतकऱ्यांना.
काय फायदा होते?
पाण्याचा.
हम्म. मोठ्या प्रमाणात पाणी साठवून राहते. अ, सरपंच, तुम्ही सांगा, तुमचा तीन वर्षापासून थोडा संकल्प आहे, आपण शासनाच्या वतीनं का हा करून घेत नाहीत?
नाही, जवळपास अ, सात आठ वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी अ, या नदीवर कयाधूवर बंधारे अ, मंजूर झालेले आहेत.
हम्म. हम्म.
पण तो बंधारा अ, समगा शिवारात होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे म्हणा किंवा काही अधिकाऱ्याच्या हितसंबंधामुळं तो बंधारा कयाधू नदीच्या रेल्वे पुलाच्या वर गेलेला आहे. पण त्या पुला त्या बंधाऱ्याचं काम अजून झालं नाही, म्हणजे कायमस्वरूपी बंधाऱ्याचं.
हम्म.
आणि आमची इच्छा होती की समगा हद्दीमध्ये ते बंधारा व्हावा आणि त्या आम्ही त्याच्यासाठी बरेच प्रयत्न केले. जवळपास दहा बारा वर्षापूर्वी माननीय दांडेगावकर साहेब यांच्या हस्ते आम्ही जलपूजन केलं होतं आणि त्या जलपूजनामध्ये आम्ही अशी मागणी केली होती त्यांना की आम्हाला एक कायमस्वरूपी बंधारा या नदीवर द्या.
हम्म. हम्म.
अं, मग या नदीवर, कयाधू नदीवर जवळपास अकरा बंधारे मंजूर झाले.
हो.
त्याच्यामध्ये दुर्गधामणी खाली एक बंधारा आहे, नवीन आता आमचा समगा एक बंधारा होता, नाव समगा बंधारा आहे, परंतु तो बंधारा नदीच्या वर गेला, म्हणजे रेल्वे पुलाच्या वर गेलेला आहे आणि ते गेला मालवाडी चिखलवाडी हद्दीमध्ये.
हम्म. अच्छा.
आणि त्या ठिकाणी त्याचं काम चालू झालं, परंतु ते काम पूर्ण झालं नाही आणि फक्त बेसमेंट त्याचं झालेलं आहे आणि बाकी कशामध्ये रुकलं, काय झालं, आता ते काय तेवढी अं, माहिती आम्ही गोळा केली नाही.
तुम्ही सर्व शेतकरी आहेत, हा जो पाणी साठा आहे किती महिन्यासाठी आपला उपलब्ध असतो आणि या पाण्याचे नेमके काय काय फायदे आहेत?
या पाण्याचा ज आमच्या जे रेल्वे पटरीच्या वरचे जे बोर आहेत तर त्या बोराला अक्षरशः पाणी म्हणजे ब- उन्हाळ्यामध्ये कतईच येत नाही पाणी. तर या या हे जे पाणी अ, साचल्यामुळं आमच्या या नदीच्या काठच्यापेक्षा जे रेल्वे पटरीच्या वरचे म्हणजे आमच्याच गावातले शिवारातले जे बोर आहेत तर त्या बोराला भरपूर पा- पाणी राहतं. याच्या गेल्या वर्षीच आम्ही अ, म्हणजे ग- टाकला नव्हता, तर आम्हाला अशी अ, हे झाली की गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सुद्धा अडचण येऊ लागली. म्हणजे याच्यातून एवढं सिद्ध होतं की भरपूर जो पाणी जर अडवलं तर गावाल्याचा आणि स आजूबाजूच्या गावाचा सुद्धा परिसरातल्या गावाचा याच्यापासून अ, फायदा होत आहे. आणि याच्यामध्ये अ, म- सांगायचं जर झालं तर आपले भिगाजी पाटील असतील आणि अ, आपले हे आपले शिंदे शिंदे उद्धवराव शिंदे यांचा सिंहाचा वाटा आहे आणि दरवर्षी ते हिरारीनं समोर होऊन काम करतात. तर या ठिकाणी मी गावकऱ्याच्या वतीनं त्यांना आ- आ- धन्यवाद देतो.
हे होते समगा येथील शेतकरी आणि गावकरी यांचा संकल्प एवढा चांगला आहे की इतर गावकऱ्यांनी सुद्धा हा ज्यापर्यंत नदी गेलेली आहे तिथपर्यंत या शेतकऱ्यांनी जर असा बंधारा केला तर शेतकऱ्याच्या शेतीच्या उत्पन्नामध्ये जसंच या गावातील जास्तीत जास्त लोक व्यवसाय म्हणजे दुधाचा पण व्यवसाय मोठा आहे आणि त्याचबरोबर या शेत हळद व्यवसाय बघितला आपण आता हरभरा आहे, ऊस आहे, तर असा बाकी इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या समगा येथील शेतकऱ्यांचा असा उप उपक्रम आहे गाव. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.